नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते ही मालिका प्रेक्षकांना विशेष आवडत होती. या मालिकेतील अरुंधती या पात्राने प्रेक्षकांची मने जिंकली होती. पण काही दिवसांपूर्वी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला. आता अरुंधती कोणत्या मालिकेत दिसणार असा प्रश्न सर्वांना पडला आहे. मधुराणीने मित्र म्हणे या पॉडकास्टमध्ये हजेरी लावली. यात तिने आगामी प्रोजेक्टविषयी खुलासा केला आहे. मधुराणी ही लवकरच एका सिनेमात महत्त्वाची भूमिका साकारताना दिसणार आहे. त्यामुळे चाहत्यांमध्ये तिच्या या सिनेमाबाबत उत्सुकता पाहायला मिळते आहे. महाराष्ट्रातील एक तपस्वी दर्जाच्या शास्त्रीय गायिकेवर एक चित्रपट येत आहे. त्या चित्रपटात मी काम करणार आहे असा खुलासा मधुराणीने केला आहे. मधुराणी लवकरच एका म्युझिकल बायोपिकमध्ये दिसणार आहे, पण तिने या चित्रपटाचे नाव सांगितलेले नाही. त्यामुळे मधुराणी कोणत्या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते उत्सुक आहेत. आई कुठे काय करते ही मालिका संपल्यानंतर अरुंधतीला पुन्हा छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी तिचे चाहते उत्सुक आहेत. त्यामुळे मधुराणीचा सिनेमा पाहण्यासाठी तिचे चाहते प्रचंड आतुरतेने वाट पाहत आहे.